शेगाव तालुक्यातील नागझरी येथील निष्पाप बालकाच्या हत्येप्रकरणी आरोपीविरुद्ध कठोर कारवाई करण्यात यावी या प्रमुख मागणीसाठी मराठा पाटील युवक समिती तालुका जळगाव जामोदच्या वतीने स्थानिक तहसीलदारांना लेखी निवेदन सादर करण्यात आले. निष्पाप मुलाची निर्घृण हत्या प्रकरणी फास्ट ट्रॅक पद्धतीने कारवाई करून आरोपीस कठोरातली कठोर शिक्षा द्यावी, अन्यथा जिल्हाभर मराठा पाटील युवक समितीच्या वतीने लोकशाही पद्धतीने आंदोलनाचा इशारा निवेदनातून देण्यात आला आहे. यावेळी युवक समितीचे निलेश खुपसे, विशाल पाटील, तालुकाध्यक्ष आकाश जाणे, अक्षय भालतडक, माजी तालुकाध्यक्ष अजित घुले, स्वप्नील पाटील, दत्ता डिवरे, ईश्वर वाघ, सौरभ अवसार, सदानंद जाणे, रविकांत मेतकर, अतुल मानकर, आकाश रोठेसह युवक समितीचे पदाधिकारी उपस्थित होते. MCN news मराठीकरिता दिलीप इंगळे, जळगाव.
जिल्ह्यातील शेगाव तालुक्यात एका 13 वर्षीय कृष्णा रामेश्वर कराडे या निरागस मुलाचा निर्घृण हत्या करण्यात आली. अतिशय निर्दयीपणे काही समाजकंटकांनी त्याला मारून टाकलं. खरं तर ही घटना अतिशय निंदनीय आहे आणि अशा घटनेची दखल शासनाने आणि न्यायालयाने तात्काळ घेऊन अशा आरोपींना मोकाट न सोडू देता त्यांच्यावर तात्काळ कार्यवाही करावी. फास्ट ट्रॅक कोर्ट, फास्ट ट्रॅकमध्ये त्याची नोंद घेऊन या फास्ट ट्रॅक न्यायालयामध्ये खटला चालवून या आरोपींना लवकरात लवकर फाशीची शिक्षा करावी या उद्देशाने आज जळगाव जामोद सकल मराठा पाटील युवक समितीतर्फे आम्ही सर्व युवकांनी आज माननीय तहसीलदार साहेब जळगाव जामोद यांना निवेदन दिलेले आहे आणि या आरोपींना फाशीची शिक्षा दिल्यास भविष्यात होणाऱ्या ज्या काही घटना असतील त्या थांबतील, असा कोणताही आरोपी मोकाट सुटता कामा नये यासाठी सर्व मराठा पाटील युवक समिती आज जळगाव जामोदच्या वतीने माननीय तहसीलदार साहेबांना आपण जे निवेदन दिलेलं आहे तर त्यावर तात्काळ कार्यवाही करण्यात यावी अशी विनंती केलेली आहे. आणि जर या विषयावर सरकार आणि न्यायालयाने फास्ट ट्रॅक चौकशी ठरवून आरोपींना जर कडक शिक्षा नाही केल्यास जळगाव जामोद इथून सर्व सकल मराठा तरुण युवक हा रस्त्यावर निश्चित निघेल आणि याची ज्योत जळगाव जामोद तालुक्यातील पेटेल आणि पूर्ण महाराष्ट्रभर याचा वणवा पेटेल, यात मुळीच शंका नाही. तरी आमची सरकारला आणि न्यायालयाला विनंती आहे की त्यांनी लवकरात लवकर फास्ट ट्रॅक न्यायालयामध्ये ही चौकशी करून आरोपींना तात्काळ फाशी शिक्षा द्यावी.